Edu_Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. या चॅनलला तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही एक महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही याची मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो. आजच्या शैक्षणिक बातम्याच्या सत्रामध्ये बातमी आहे ती कला शिक्षकांसंदर्भात. कला शिक्षकांच्या स्वतंत्र पदांना शासन मान्यता, पदाधिकाऱ्यांच्या ठोस पाठपुराव्याला मिळाले यश. महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघ व व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला मोठे यश मिळाले आहे. या अंतर्गत पूर्वी शालेय कर्मचारी मान्यतापत्रामधून वगळण्यात आलेली कला व क्रीडा विशेष शिक्षक ही पदे आता पुन्हा एकदा स्वतंत्रपणे समाविष्ट करण्यात आली आहेत. शासनाने सन 2023-24 व 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून शालेय कर्मचारी मंजूर यादीत विशेष कार्यरत कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगीत शिक्षकांची स्वतंत्र नोंद केली आहे. ही मागणी अनेक वर्षापासून सुरू होती. महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघ व व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघ यांनी यासाठी वेळोवेळी शासन दरबारी ठोसपणे पाठपुरावा केला होता. मागील आठवड्यात या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन कला शिक्षकांची स्वतंत्र पद पुन्हा यादीत समाविष्ट करण्याबाबत निवेदन दिले होते. निवेदनात सांगण्यात आले की सध्या राज्यात कला शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत. काही पदांवरील शिक्षक सेवानिवृत्त झाले आहेत, परंतु नव्याने भरतीची कोणतीही कार्यवाही झालेली नाही. यामुळे विद्यार्थ्यांच्या सृजनशील विकासावर विपरीत परिणाम होत आहे. या सविस्तर माहितीच्या आधारे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शिक्षण सचिवांना तत्काळ निर्देश दिले आहे आणि या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्याचे फलित आज दिसून आले. राज्यातील शाळांमध्ये कला शिक्षकांची स्वतंत्र पदे मंजूर यादीत पुन्हा स्पष्टपणे दाखवली गेली आहेत. ही एक ऐतिहासिक आणि महत्त्वाची उपलब्धी मानली जात आहे. या यशस्वी पाठपुराव्यासाठी महाराष्ट्र कला शिक्षक महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रल्हाद साळुंके, दत्तात्रय सांगळे, चंद्रशेखर सावंत, सचिन पगार, नाशिक जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोखंडे, उपाध्यक्ष संजय बोरसे, मिलिंद टिळे, रमेश तुंगार, चंद्रकांत बाग, योगेश रोकडे यांचे विशेष योगदान राहिले. यासारख्या विविध शैक्षणिक बातम्यांसाठी तसेच शैक्षणिक क्षेत्रातील घडामोडींसाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.